नमस्कार मित्रांनो, लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या पुढील काही भागामध्ये आपल्याला जबरदस्त असा ट्विस्ट पाहायला मिळणार आहे. भावना आणि सिद्धूचं लग्न झाल्यापासून गाडेपाटलांच्या घरामध्ये वेगवेगळ्या विधी या सुरूच असतात. त्यातलीच एक विधी होत असते तो म्हणजेच गोंधळाचा कार्यक्रम. आता गोंधळाच्या दिवशी जोगदिनीने येऊन भावनाच या घरची लक्ष्मी असल्याचं सांगून गाडेपाटलांचे डोळे उघडलेले असतात. आणि त्याचसोबत सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे याच गोंधळाच्या कार्यक्रमाला भावनाला खुश करण्यासाठी सिद्धूने पोवाडा गाऊनच कार्यक्रमसुद्धा गाजवलेला असतो. ह्या सगळ्या गोष्टी आणि हे सगळं काही आपल्याला सविस्तर या व्हिडिओमध्ये पाहायचं आहे, ऐकायचं आहे. तर तुम्ही आत्तापर्यंत आपल्या चॅनलवर नवीन असाल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच पहा. तर आता इथे भावना तिच्या खोलीमध्ये असते आणि भावना तिच्या खोलीमध्ये असताना सिद्धिराज तसाच आतमध्ये आलेला असतो. खरं तर भावनाने सुंदर अशी साडी नेसलेली असते आणि सिद्धू तिथे आलेला असतो. तेव्हा भावना त्याला म्हणत असते, मला तुमच्यासोबत खूप महत्त्वाची गोष्ट बोलायची आहे. तेव्हा सिद्धू म्हणत असतो, काय बोलायचं आहे? आणि त्यासोबतच तो नेहमीप्रमाणेच नौटंकी केल्यासारखं तिच्यासोबत वागत असतो. तो सतत म्हणत असतो, बोला ना, तुम्हाला काय बोलायचंय? तेव्हाच भावना म्हणत असते, असं काय करताय तुम्ही सिद्धिराज? मी म्हटलंय ना, मला तुमच्याशी खूप महत्त्वाच्या विषयावर बोलायचं आहे. आता तेव्हा सिद्धू हाताची घडी आणि तोंडावर बोट ठेवूनच म्हणत असतो, ठीक आहे बोला, मी काहीच नाही बोलणार. आणि तेव्हाच इथे भावना म्हणत असते, आपलं लग्न ठरल्या अगोदरच आपल्या काही अटी होत्या. त्यातलीच एक अट होती ती म्हणजेच की मी या खोलीमध्ये राहणार आहे आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे तुम्ही जेव्हा या खोलीत याल तेव्हा दरवाजा नॉक करून याल आणि तुम्ही असं काहीच केलेलं नाहीये, असं भावना इथे सिद्धूला बोलत असते. आता भावना ह्या गोष्टी बोलल्याच्या नंतर सुद्धा सिद्धिराज अगदीच हसत असतो. खरंच खूपच गोडगोंडस आणि त्यासोबतच अगदीच नटखट असा आपला सिद्धिराज आहे. त्याला भावनावर असलेलं प्रेमच फक्त दिसत असतं. ती किती चिडचिड करते, किती रागराग करते आणि त्यासोबत किती काही गोष्टी त्याला बोलत असते, पण मात्र त्याचं कुठल्याच गोष्टीवरती लक्ष नसतं. फक्त आणि फक्त इथे तो अगदीच हसण्याच्याच मूडमध्ये नेहमीच असतो. भावना त्याच्यावर चिडून बोलत असते, पण तो मात्र हसूनच तिला प्रत्येक उत्तर देत असतो. तिचं तेच असतं, मी तुम्हाला कितीदा सांगितलंय, माझ्या खोलीमध्ये येत असताना तुम्ही प्रत्येक वेळी दरवाजा नॉक करून येत जा. आणि तेव्हाच आता सिद्धिराज म्हणत असतो, हो ठीक आहे, मी नक्कीच आता इथून पुढे येताना दरवाजा नॉक करून येईन. तेव्हा पुन्हा भावना म्हणते, पण मला सगळ्यात महत्त्वाची गोष्ट तुम्हाला सांगायची आहे आणि ती महत्त्वाची गोष्ट आहे ना. त्यावर सिद्धिराज म्हणत असतो, हां बोला ना भावना मॅडम, काय सांगायचं आहे तुम्हाला, माझ्याशी काय बोलायचं आहे? आणि तेव्हाच ती म्हणत असते, हो खरं तर हे सांगायचं आहे, मी अगोदर ड्रेस घालत होते आणि आत्तासुद्धा मी ड्रेसच घालणार आहे, पण आता मात्र इथे तुमच्या ह्या सगळ्या घरच्या लोकांमुळे इथे मला साडी नेसावी लागत आहे. त्यावर आता इथे सिद्धिराज मात्र काहीच बोलत नसतो. आता त्याला भावनाला काय उत्तर द्यावं हीच गोष्ट इथे कळत नसते. त्यामुळे तो पुन्हा एकदा मुद्दामूनच बाहेर जातो आणि हातामध्ये खूप सारे त्याचे कपडे घेऊन आलेला असतो आणि भावना इथे फोनवरती बोलत असते. तेवढ्यातच तो दरवाजा नॉक करतो. दरवाजा नॉक केल्यावर मी आत येऊ का असं ती विचारते. तो विचारत असतो आणि तेव्हाच भावना म्हणत असते, हो या ना. आणि आता तो आतमध्ये निघून जातो. आता मात्र प्रेक्षकांनो सगळ्यात महत्त्वाची गोष्ट असते ती म्हणजेच की भावनाने सकाळपासून काहीच खाल्लेलं नसतं आणि तेव्हाच तो किचनमध्ये जात असतो. काहीतरी भावनासाठी खायला घेऊन जावं असं त्याला वाटत असतं आणि म्हणूनच तो किचनमध्ये जातो. किचनमध्ये गेल्याबरोबरच नीलांबरी त्याला, अरे सिद्धिराज, भावनाने काही खाल्लं का रे? त्यावर आता सिद्धू म्हणत असतो, आता कशाला विचारताय, आता कशाला फुकटची चौकशी करताय, ही चौकशी करायची काहीच गरज नाही. पण मला एक गोष्ट कळत नाहीये, लग्नाच्या अगोदर तर तुम्ही मला फुल सपोर्ट करत होतात. जेव्हा मला कळलं होतं माझं भावना मॅडमवर प्रेम आहे तेव्हा ती गोष्ट मी तुम्हाला सुरुवातीला येऊन सांगितली होती, पण तेव्हा तर तुम्ही मला फुल सपोर्ट केलं होतं. मग आत्ताच असं काय झालंय का? ते फक्त आणि फक्त दाखवण्यापुरतंच होतं का? आणि तुम्हाला कळतंय का भावना मॅडम तिथं उपाशी आहेत आणि मी सुद्धा तुमच्यावर विसंबून राहिलो. आतापर्यंत तुम्ही तिला खायला तरी द्यायला हवं होतं ना, पण तुम्ही मात्र तसं काहीच केलं नाही. ह्या सगळ्या गोष्टी इथे तो बोलत असतो आणि तेवढ्यातच भावना तिथे आलेली असते, कारण इथे सिद्धिराज प्रचंड नीलांबरीवर चिडलेला असतो. तो म्हणत असतो, वहिनी मला तुमच्याकडून ही अपेक्षा अजिबातच नव्हते. तेव्हा नीलांबरी म्हणत असते, अरे सिद्धिराज प्लीज तुम्हाला थोडंसं समजून घे ना, कारण मी सुद्धा ह्या घरची सून आहे आणि मी सुद्धा ह्या घरची सून असल्याकारणाने मी तुम्हा दोघांना उघड उघड असा सपोर्ट नाही करू शकत. मला सुद्धा ह्या घरच्या सुनेचे सगळे काही जे नियम आहेत किंवा त्यांच्या म्हणण्यानुसारच मला सुद्धा या घरामध्ये राहावं लागते. प्लीज तू थोडंसं समजून घे ना, असंच आता इथे नीलांबरी म्हणत असते. पण आता सिद्धिराज म्हणत असतो, ठीक आहे, काही गरज नाहीये. आता खरं तर नव्या सुनेला घरामध्ये पहिल्या वेळेसच किचनमध्ये काही एखादा गुडाचा पदार्थ बनवायचा असतो, पण असं तर आपल्या घरामध्ये झालंच नाही. मग आता मीच इथे किचनमध्ये गोडाचा पदार्थ बनवतो, कारण आता त्याला इथे सगळ्या घराच्यांच्या विरोधात जाऊन किंवा त्यासोबतच भावनाची काळजीसुद्धा घ्यायची असते, म्हणूनच किचनमध्ये जातो आणि घरच्यांना हातवारे करूनच मोठ्या मोठ्यानेच बोलत असतो. आणि इथे तो भावनासाठी मस्त खमंग असा शिरासुद्धा बनवतो. इकडे मात्र भावनाला प्रचंड भूक लागलेली असते आणि ती खोलीमध्ये बसलेली असते आणि तेव्हाच ती पाण्याच्या बॉटलमधलं जे काही शिल्लक पाणी होतं ते पाणी पेत असते आणि तेवढ्यातच त्यातलं पाणीसुद्धा संपलेलं असतं. आता पाणी तर संपले पण पोटाची भूक काही भागत नाहीये. पोटात पडलेली आग मी कशी विझवू असाच प्रश्न तिला पडतो. तेवढ्यातच सिद्धिराज तिच्यासमोर पाण्याचा ग्लास धरत असतो. भावना कसलाच विचार करत नाही आणि लगेचच त्याच्याकडून पाण्याचा ग्लास घेते आणि लगेचच गटागटाच पाणी पिऊन टाकते. तेव्हाच आता इथे सिद्धिराज म्हणत असतो, हे घ्या, हे थोडंसं खाऊन घ्या आणि मी हा स्वतःच्या हाताने तुमच्याकरिता शिरा बनवलेला आहे. तेव्हाच आता इथे सिद्धूने बनवलेला शिरा घेण्यासाठी ती नकार देते. ती म्हणत असते, नाही मला नकोय, मला काहीच खायचं नाहीये. आणि तेव्हाच आता इथे सिद्धिराज आग्रह करत असतो, पण भावना म्हणत असते, तुम्हाला नको म्हटलंय ना, हे असं किती दिवस चालणार आहे आणि त्यासोबतच मला अजिबातच भूक नाहीये. सिद्धिराज, तुम्ही ह्या सगळ्या गोष्टी का ऐकत नाहीयेत? मी एकदा तुम्हाला नको म्हटलंय तर मग परत परत तुम्ही मला का आग्रह करताय? पण आता इथे सिद्धिराज म्हणत असतो, हे बघा भावना मॅडम, प्लीज थोडंसं खाऊन घ्या. पण भावना मात्र ऐकायला तयारच नसते. तर इकडे दुसऱ्या बाजूला श्रीनिवासांच्या घरामध्ये सर्वजणच हॉलमध्ये बसलेलं असतात. नेहमीप्रमाणे संतोष आपला काहीतरी कोणाला तरी टोचून बोलायचं म्हणून तो नेहमीच बोलत असतो. तेव्हाच आता इथे तो बोलत असतो की इथे जो काही वेंकी आहे, वेंकीला त्याची काळजी घेण्यासाठी त्याचा लहानपणीचा मित्र म्हणजेच जयंत, आता तर त्याला कळले आहे की तो त्याचा मित्र आहे, मग त्याची काळजी जयंत आणि जान्हवी घेतीलच ना, मग आता त्याची काळजी करण्यासाठी तुम्हाला काहीच गरज नाहीये. आणि आता त्यासोबतच संतोष हेही बोलत असतो की आता तुमचा PF त्यावर सुद्धा माझाच हक्क आहे. ह्या सगळ्या गोष्टी तो इथे बोलतो. पण तेवढ्यातच आता वीणा बोलत असते, अहो तुम्ही हे काय बोलताय सगळं, तुम्हाला पटतंय का? आणि असं कोणी बोलतं का? अहो जरा तरी तुमच्या जिभेला हाड आहे का? आणि तुमचा इथे बाबांच्या PFच्या पैशावरती सुद्धा डोळा आहे. तुम्ही एवढं वेंकी भाऊजींबद्दल बोलत आहात आणि त्यासोबतच आता बाबांच्या PFच्या पैशाबद्दल सुद्धा तुमचा डोळा आहे. तेव्हा मात्र इथे आता जी काही वीणा आहे ती इथे संतोषची चांगलीच कानुगडणी करत असते. पण संतोष आपला कसा आहे, उचलली जीवानी लावली टाळ्याला, त्याला कसलाच आगापिचा नसतो. तो कुणाच्याही मनाचा विचार करत नाही, तो प्रत्येकाला दुखवण्याचं कामच करत असतो. आणि आत्ता इथे सुद्धा सेम त्याच पद्धतीने तो बोलत असतो. वेंकीला तर त्याने दुखवलेलंच असतं आणि त्यासोबतच इथे आता श्रीनिवासांच्या जे काही PFच्या पैशावरती सुद्धा त्याचा डोळा असतो. आणि तेव्हाच आता इथे लक्ष्मी म्हणत असते, अरे काय बोलतोय संतोष तू, जरा तरी विचार कर, असं कोणी बोलतं का? आणि ह्या सगळ्या गोष्टी बोलताना तुला जरासुद्धा काहीच वाटत नाही का रे? आणि तेव्हाच तो बोलतो, अगं वेंकी कुठे तुझा सक्का मुलगा आहे आणि माझा भाऊ तर तो अजिबातच नाहीये आणि त्याचा मित्र आहे की तो सांभाळेल त्याला आणि काही लागलं तर बघेलच की, असं इथे तो बोलत असतो. तर आता प्रेक्षकांनो, इकडे दुसऱ्या बाजूला मात्र गाडे पाटलांच्या घरी सगळ्यात मोठा कार्यक्रम इथे अरेंज केलेला असतो, तो म्हणजेच की जागरण गोंधळाचा. आणि ह्या जागरण गोंधळाच्या कार्यक्रमामध्ये मात्र भावना आणि त्यासोबतच सिद्धू हे दोघंसुद्धा खूपच ट्रेडिशनल लुकमध्ये तयार झालेले असतात. भावनाने सुंदर अशी साडी नेसलेली असते, तर इथे आपल्या सिद्धूने सुद्धा सुंदर असा कुर्ता पायजमा घातलेला असतो आणि इथे गोंधळी सुद्धा आलेले असतात. त्यासोबत भावना आणि सिद्धू इथे पूजेसाठी बसलेले असतात. पण आता मात्र इथे जे काही गोंधळी पोवाडे गात असतात आणि त्यांची गाणी म्हणत असतात, तिथेच एक जोगदीन सुद्धा आलेली असते. तेवढ्यातच आता इथे सिद्धिराज अगदीच हातवारे करूनच भावनासाठी एक पोवाडा म्हणतो. जेव्हा सिद्धिराज इथे पोवाडा म्हणत असतो तेव्हाच मात्र इथे भावना त्याच्याकडे पाहतच असते. सिद्धिराजमधला हा गुण मात्र तिला अगदीच भावलेला असतो, कारण सिद्धिराजने एवढा सुंदर पोवाडा गायल्यानंतर भावना खूपच खुश झालेली असते आणि सिद्धिराजचं हे नवीन रूपसुद्धा तिच्यासमोर आलेलं असतं. आणि त्याचबरोबर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे प्रेक्षकांनो, इथे हा जागरण गोंधळ रात्रभर होत असतो आणि त्यानंतर 12च्या नंतर ह्या जागरण गोंधळाची आरतीसुद्धा होते. आणि आरती झाल्याच्या नंतर इथे असलेले ज्या जोगदिनी आहेत त्यांच्या मात्र अंगात येत असतं आणि तिथल्याच एका जोगदिनीच्या अंगात आल्याच्या नंतर ती जोगदीन खूपच मोठा गाडे पाटलांच्या कुटुंबाबद्दल खूप मोठा खुलासा करत असते. तो खुलासा ऐकल्याच्या नंतर आता मात्र इथे आजी आणि सिद्धिराजच्या आईची चांगलीच कानुघडणी झालेली असते. त्यांचे अक्षरशः डोळे उघडलेले असतात, कारण आत्तापर्यंत ज्या भावनाला त्या नावं ठेवत होत्या किंवा ज्या भावनाला त्या अपशकुनी म्हणत होत्या त्या सगळ्या गोष्टींचा उलगडा इथे आता जोगदिनीच्या एका वाक्यानेच होणार असतो. कारण जेव्हा जोगदिनीच्या अंगात येतं ते म्हणत असतात की तुमचं भाग्य आहे, गाडेपाटलांचा काळ उजळणार आहे, गाडेपाटलांचे चांगले दिवस येणार आहेत, गाडेपाटलांच्या घरी अक्षरशः लक्ष्मी अवतरलेली आहे, ती म्हणजेच की ही तुमच्या नव्या सुनेच्या रूपामध्ये. हो, आत्तापर्यंत तुम्ही तिला नाकारताय, आत्तापर्यंत तुम्ही तिचा गृहप्रवेशसुद्धा तुम्ही स्वतः करून घेतला नाही. खरंच ती साक्षात लक्ष्मी आहे आणि तुम्ही तिला नाकारताय. तुमच्या घरामध्ये लक्ष्मी चालत आलेली आहे आणि आता तुमची गाडेपाटलांची भरभराट होणार आहे. तुम्हाला असं वाटतंय की ती सिद्धिराजचं आयुष्य खराब करायला आली, बर्बाद करायला आली, पण असं काहीच नाही. तर ती तुमच्या मुलाच्या आयुष्यामध्ये प्रेम, आनंद आणि त्यासोबतच तुमच्या घरामध्ये सुद्धा तुमच्या घराला गोकुळ ही मुलगी करणार आहे. त्यामुळे तुम्ही त्या मुलीचा लगेचच स्वीकार करा असं म्हणता क्षणी आता इथे आजीचे डोळेच उघडतात. त्यांना विश्वासच बसत नाही, कारण गुरुजींनी ह्या मुलीबद्दल वेगळंच काहीतरी सांगितलं होतं आणि आता ह्या मुलीबद्दल आपल्याला ह्या जोगतिनीकडून वेगळंच काहीतरी ऐकायला मिळत आहे. त्यामुळेच मात्र आता खूपच मोठा ट्विस्ट आपल्याला या मालिकेच्या पुढील काही भागामध्ये पाहायला मिळणार आहे. तर प्रेक्षकांनो, लगेचच आपलं चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.